आंबेगाव मतदारसंघाच्या निकालाकडं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. त्याचं पहिलं कारण म्हणजे दिलीप वळसे पाटलांनी पवारसाहेबांना सोडलं, 4 दिवसापूर्वी पवारसाहेबांनी केलेली टीका आणि देवदत्त निकम हे वळसे पाटलांचे शिष्य, त्यांनीही वळसे पाटलांना सोडलं. गुरु शिष्याची लढाई आहे. कोणाचा टांगापलटी होणार आणि कोणाचं घोडं फरार होणार याबाबतची वेगवेगळी चर्चा होते, वेगवेगळ्या पायंचा लागलेल्या आहेत. वळसे पाटलांचे समर्थक म्हणतायत साहेब आठव्यांदा आमदार होणार, तर समोरची मंडळी म्हणतायत यावेळी वळसे पाटील घरी बसणार, देवदत्त निकम आमदार होणार. आपल्यासोबत एक युवा कार्यकर्ते आहेत, काय त्यांना वाटतंय आपण जाणून घेऊया. भाऊ, आंबेगाव तालुक्यात हवा कोणाची, आमदार कोण हवा?
आमदार तर दिलीप वळसे पाटीलच होणार आहेत, साहेबांशिवाय ऑप्शनच नाही. आणि दुसरे उमेदवार किती बी बोंबलत असले तरी ते त्या लेवलचे नाहीच आहेत. त्यामुळं त्यांनी असं म्हणू नये की आम्ही आमदार होणार आहे.
लोकशाही आहे, त्यांना प्रतिसाद चांगला मिळतोय, वास्तव स्वीकारा ना.
हा फक्त दाखवण्यापुरता आहे.
दाखवण्यापुरतं का? आता आम्ही 42 गावात फिरतो, लोक फक्त निकम निकम असं म्हणतायत.
लोक निकम फक्त तोंडावर बोलतात, पण मागं काय चर्चा होती हे कोणाला माहिती आहे?
हे साहेबांना पण लागू
नाही ना, साहेबांच्या विषयी आजपर्यंत तालुक्यात असा प्रकार कधी झालेलाच नाहीये.
बारकाली पोरं भाषणं सांगतात वळसे पाटलांनी 35 वर्षात काय केलं.
साहेबांनी काय केलं नाही. मी गेले 25 वर्ष साहेबांबरोबर आहे. साहेबांनी तालुक्यात काय दिलं नाहीये? हा, पोरांना, लहान मुलांना या गोष्टी माहीतच नाहीत ना की साहेबांनी काय.
तुम्हाला
आज इंजिनिअरिंग कॉलेज झालेलं आहे, साखर कारखाना आहे, शरद बँक आहे, पतसंस्था आहेत, अजून तालुक्यामध्ये जी डेव्हलपमेंट झाली, डिंब धरणासारखं जे आहे, आज पाणी चोरायला आलेले बाहेरचे लोक आहे, त्यांना हे लोक साथ देत असतील तर काय उपयोग आहे? आज साहेब पाण्यासाठी लढतात आणि हे लोक साहेबांच्या विरोधात बोलतात, म्हणजे हे तालुक्यातले का नक्की?
लोकशाही तुम्हाला मान्य नाही का? वळसे पाटलांची एखादी भूमिका चुकत असेल असं एखाद्याला वाटलं तर त्यांची मतं वाढणार ना.
नाही, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला मत मांडण्याचा अधिकार आहे, त्याच्याबद्दल आम्ही नाकारत नाहीये, पण चुकीच्या गोष्टी बोलू नाही ना त्यांनी.
तुम्हाला देवदत्त निकम यांची एवढी कावीळ का?
का म्हणजे मी ॲक्च्युली माझं सिक्युरिटी कॉन्ट्रॅक्ट होतं बाजार समितीमध्ये, तिथे अरे रावीच्या भाषा होत्या.
म्हणजे त्यांच्या भाषेत तुम्ही लाभार्थी?
नाही, लाभार्थी हा प्रकार नाही. हे पहा, टेंडर प्रोसेस होती, टेंडर आम्ही भरलेलं होतं. ठीक आहे, टेंडरमध्ये आम्ही जर पास झालो, आम्हाला टेंडर मिळालं तर यांचं काय दुखलं? आम्ही ज्यावेळेस काम करत होतो, आमच्या सिक्युरिटी गार्डला हे सॅल्यूट नाही मारलं तर हे दांड्या लावायचे, ॲबसेंटी लावायचे.
साहेब, आपण वॉचमन ठेवतो कशाला?
किमान एखादा पदाधिकारी आला त्याने उठलं पाहिजे, नमस्कार केला पाहिजे.
नाही, काय नाही नाही, कसं असतं माहिती का, रिस्पेक्ट ही प्रत्येकाला दिली जाते, पण यांची जी भाषा होती ना ही कर्मचाऱ्यांच्या विषयी, आज आमची परिस्थिती अशी झाली होती तिथे की यांचं नाव सांगितलं तर लोक कामाला यायला तयार नव्हते, एवढे हे हॅरेसमेंट करायचे.
निकमांचं चूक काय? काय भाषा होती? शिस्त की दादागिरी?
ते त्यांचा विषय.
तुम्हाला काय अनुभव?
दादागिरीच म्हणायला लागेल. शिस्त काय, शिस्त ही प्रेमाने लावता येते प्रत्येकाला. आम्हाला बी डिसिप्लिन आहेत, आम्हाला बी या ज्या आम्हाला नियम अटी दिलेल्या असतात त्या चौकटीत बसूनच आम्ही काम करत असतो.
भीमाशंकर कारखाना सुरू केल्यानंतर तो सुरुवातीला तोट्यामध्ये गेला, बाहेरचा ऊस आणला म्हणून. देवदत्त निकम यांना चेअरमन केलं, कारखाना नफ्यात आणला, शिस्त लावली, चांगल्याला चांगलं तर म्हणा.
नाही नाही, हे जे म्हणतात ना हे सगळं साहेबांनी केलेलं आहे. हे फक्त आहे ना पुढं फ्रंटला हे होते, पण याचं सगळं श्रेय साहेबांनी सांगितल्याप्रमाणेच झालेलं आहे ना.
मार्केट कमिटी डिजिटल झाली, लोकांना बाजारभाव पाहायला मिळाले, पारदर्शक कारभार केला.
काय डिजिटल झालं? काय डिजिटल झालं? मला तर काय आढळलं नाही. मी एक वर्षभर काम केलं तिथे. आम्ही एवढं प्रामाणिकपणे काम करून आम्हाला ब्लॅकलिस्टमध्ये टाकलं कारण नसताना. का तर आम्ही बाकीच्या त्यांच्याबरोबर कधी फिरत नव्हतो.
म्हणजे त्यांची काय वेगळी अपेक्षा होती?
त्यांची अपेक्षा काय आहे त्यांना माहिती आहे. कारण बाहेरून तर ऐकायला येत होतं, त्यांच्या काय अपेक्षा असेल त्या तुम्ही पूर्ण करा, मग तुम्हाला ते काम देतील. आम्ही त्यांचं ऐकलं नाही म्हणून आम्हाला ब्लॅकलिस्ट केलं.
आता एक तालुक्यात चर्चा होते की वळसे पाटलांच्या बाजूने कोणी बोललं समोरचे म्हणतात लाभार्थी. ते लाभार्थीची तुमच्या दृष्टीने व्याख्या काय? आणि जे देवदत्त निकम कारखान्याचे 10 वर्ष चेअरमन राहिले, 7-8 वर्ष ते मार्केट कमिटीचे सभापती राहिले, मग आता खरा लाभार्थी कोण किंवा त्यांना नेमकं काय म्हणायचं?
आता तुम्हीच समजा ना, 10 वर्षे कारखान्याला राहिले, बाजार समितीला राहिले, मग लाभार्थी कोण आहे? दुसरे लोक थोडे आहेत, हेच लाभार्थी आहेत ना. याच्या व्यतिरिक्त काय बोलायचं वेगळं?
आता मला सांगा, देवदत्त निकम यांना तरुणांचा प्रतिसाद चांगला मिळतोय, लोक सुद्धा म्हणतायत बदल करायचा, बदलाचे वारे वाहत आहेत.
आता तरुणांच्या बाबतीत बोलत असाल तर हे या गोष्टीशी मी सहमत नाहीये. काही ठराविक लोक घेऊन चाललेले आहेत, त्या लोकांनाच घेऊन फिरवायचं आणि त्या लोकांच्या मार्फतच लोकांमध्ये वातावरण फिरवायचं की आमच्या मागं तरुण वर्ग आहे, आम्ही तरुण वर्ग आहे, आम्ही साहेबांबरोबरच आहे ना, वळसे पाटील साहेबांबरोबरच आहे आणि कायम राहणार.
मतदारांनी, आंबेगावकरांनी वळसे पाटलांना का स्वीकारावं हे तुम्हाला माहिती आहे. समोरच्या उमेदवारांना का नाकारावं?
त्या उमेदवाराने आजपर्यंत काय केलेलं आहे माहिती आहे का? मी म्हणून ती पूर्व दिशा ह्या पद्धतीने चालणारं अरेरावीची भाषा आहे. कुठल्या व्यक्तीला मान सन्मान हा हे बा काम समाजामध्ये काम करत असताना प्रत्येकाला एक इच्छा असते की आम्हाला थोडीफार रिस्पेक्ट मिळाली पाहिजे, आम्हाला वेळ दिला पाहिजे, आमच्याशी समोरच्याने व्यवस्थित बोललं पाहिजे. हे व्यक्ती कधी बोललेलेच नाही आहेत. मला तरी नाही आठवत की असं माझ्या पाण्यातलं नाही आहे.
देवदत्त निकम प्रत्येकाच्या एखाद्या गावात काही दुर्घटना घडली तिथं जाणार, दशक्रिया, अंतविधी, अखंड हरिनाम सप्ताह, लग्न कार्य सगळीकडे वेळेवर पोहोचायचे. आज प्रत्येकाच्या मनामनामध्ये देवदत्त निकम यांच्याबद्दल एक चांगली आस्था पण आहे.
आता कसं आहे माहिती आहे का, त्यांना ते त्यांच्या वेळेनुसार जात असतील, त्याच्याबद्दल मी काही बोलू शकत
दिसतं तसं नसतं,
पण काय
दिसतं तसं नसतं.
हो.
का वळसे पाटलांचा आठव्यांदा किती मताधिक्यांनी विजय होईल?
समोरच्याने फक्त लीडच मोजत राहावं एवढंच मी सांगू शकतो. याच्यापेक्षा जास्त बोलण्यात काही नाही. समोरच्याने फक्त साहेबांचं लीड बघायचं आणि मग बघा तुम्ही.
आंबेगाव तालुक्यामध्ये होणाऱ्या या निवडणुकीमध्ये चर्चा काही होत असली तरी दिलीप वळसे पाटील आठव्यांदा निवडून येणारच अशा प्रकारचा दावा कार्यकर्ते करीत आहेत. या मतदारसंघाकडे संपूर्ण जिल्ह्याचं, राज्याचं लक्ष लागलेलं आहे. काय होणार? वळसे पाटील मितभाषी आहेत, कमी बोलतायत, लोकांची कामं करतायत. समोरची मंडळी विजयाचे दावे वेगवेगळे करत असले तरी या निवडणुकीमध्ये विरोधकांनी वळसे पाटलांचं लीड मोजावं अशा प्रकारचा दावा वळसे पाटील यांचे समर्थक करतायत. काही कार्यकर्त्यांनी पायंजा देखील लावलेले आहेत. मतदारांना आपलं आव्हान आहे, मतदारांनो तुमचा लोकप्रतिनिधी कोण निवडायचा, कोण चांगला, कोण कामाचा, कोण कामाचा नाही हे तुम्ही ठरवा. कोणाच्याही प्रलोभनाला, आर्थिक लाभाला बळी पडू नका. कोणाला निवडून द्यायचं, कोण तुमच्या सोबतीला चांगला आहे हे तुम्ही ठरवा, परंतु चुकीच्या मार्गाने जाऊ नका. लोकशाही बळकट करायची असेल तर मतदानाला बाहेर पडा, जास्त संख्येने मतदान करा, निवडणूक आयोगाला मदत करा, हेच आपलं सगळ्यांना आव्हान आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Girwali.